एक महत्वाची बातमी आहे, मला अर्धांगवायू झालेला नाही असं धनंजय मुंडेंनी स्पष्ट केलेलं आहे. बेल्स पाल्सी हा आजार झालेला आहे असंही त्यांनी सांगितलंय. बाबासाहेब पाटील यांच्या विधानानंतर काही चॅनलनं अर्धांगवायू झाल्याची बातमी दिलेली होती, मात्र ही बातमी खरी नाही असं म्हणत Dhananjay Munde यांनी माहिती दिलेली आहे. आमचे सहकारी सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी केलेल्या एका विधानावरून मला अर्धांगवायू झाल्याचं वृत्त काही वाहिन्यांवर प्रसारित केलं जात आहे. मुळामध्ये मला बेल्स पाल्सी हा आजार 1.5 महिन्यांपूर्वी झालेला असून त्याचा परिणाम चेहऱ्यावर झाल्यामुळे अद्यापही मला बोलायला त्रास होतोय. बाबासाहेब पाटील यांची आणि माझी 2 दिवसांपूर्वी एका बैठकीमध्ये भेट झाली होती. त्यांनी माझ्याबद्दल काळजी व्यक्त केली, त्याबद्दल आभार. नव्यानं मला कोणताही आजार झालेला नाही असं धनंजय मुंडेंनी स्पष्ट केलंय.
तब्येत ठीक नाही, त्यांना पॅरालिसिस झालाय, बोलताही नाही गेले, डोळे देखील वाकडे झाले. आपण दुसरंच बघतो. हा, काय कारण नाही. आता आमच्या मिटिंगला वगैरे मुंबईला येतात ना ते.
म्हणजे फॅशन शो मध्ये पण दिसले होते मुंडे साहेब.
हो, जवळ असेल, जवळच्या माणसाने तुमच्यासारखा आग्रह केला असेल, मुंडे साहेब तुम्ही हिरो आहात, तुम्ही या, आम्हाला एक बरं वाटतंय, गेले असते.